नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या बीडकर साडीवाला या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अजून आपण मस्त एकदम साडी पॅटर्न घेऊन आलो आहोत रेग्युलर यूजमध्ये किंवा कुणाला गिफ्ट देण्यासाठी. अगदी सुंदर साड्या आहेत मित्रांनो आणि साडी एकदम डिझाईन पण छान आहेत. 8 कलरचे 8 डिझाईन येतील याला आणि असा बॉक्स पण आहे. बॉक्स पॅकिंगमध्ये सुंदर साड्या आहेत मित्रांनो. तर चला आपण एक एक करून साडी बघू आणि त्याच्यामध्ये कलर पण छान छान प्रिंटलेस आहे मित्रांनो साडीला. नंतर desidesigner ब्लाऊज आहे मध्ये, आपण उघडून पण बघू शेवटी लास्टला साडी कशी आहे आतमध्ये. तर हा एक कलर आहे याच्यामध्ये, जवळजवळ 8 कलरची मॅचिंग आहे मित्रांनो. नंतर हा गुलाबी कलर आहे. अगदी प्रत्येक साडीला कॅटलॉग लावलेला आहे मित्रांनो. अगदी ओरिजिनल चांगल्या ब्रँडची साडी आहे, रविराज म्हणून. सुंदर सुंदर साड्याच असतात मित्रांनो यांच्या. तर त्यानंतरचा असा हा पण डिझाईन आहे त्याच्यामध्ये. तर शेवटी बघू मित्रांनो आपण प्रत्येक साडी बाहेर काढून पहिले कलर बघू. कॅटलॉग पीस आहेत मित्रांनो सगळे एकदम सुंदर सुंदर डिझाईनमध्ये. डेली वेअरसाठी ज्यांना जास्त साड्या लागतात त्यांच्यासाठी खूप सुंदर साडी आहे मित्रांनो. आणि एक साडीसुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून मागवू शकतो. जी साडी आवडते तिचा स्क्रीनशॉट काढायचा मित्रांनो आणि जो स्क्रीनवर नंबर चालू आहे त्या नंबरवर फोटो टाकायचा. अगदी भरोश्याचं चॅनल आहे आपलं. ऑल महाराष्ट्रभर आपण साड्या जातात मित्रांनो आपल्या. तर बिनधास्त खरेदी करा आपल्या चॅनलवरून आणि असे छान छान व्हिडिओ मित्रांनो टाकलेले आहेत ते पण पहा आपण. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं आतापर्यंत सबस्क्राईब पण करून घ्या मित्रांनो. त्यानंतरचा असा युनिकचा कलर आहे मित्रांनो, ग्रे कलर. या कलरला पण प्रिंटेड साड्यामध्ये खूप मागणी असते. आणि नंतर हा एक कलर आहे याच्यामध्ये. प्रत्येक साडीला वेगवेगळं डिझाईन आहे ह्याची विशेषतः मित्रांनो. असा पण कलर आहे याच्यामध्ये. आणि सुताचं बोललं तर मित्रांनो सूत अगदी छान सूत असतं या साड्यांचं. प्युअर हेवी जॉर्जेट कपड्यामध्ये साड्या असतात या. आणि लास्टला बघूया आपण हा नेव्ही ब्ल्यू कलर. आधी युनिक डिझाईनमध्ये साड्या. सर्व साड्या मित्रांनो आपण कॅरी बॅगच्या बाहेर काढलेल्या आहेत. बघा एकदम मस्त वाटतात ना डिझाईन. आणि अशी प्रत्येक साडीला डिजिटल प्रिंटेड लेस आहे. हा नेव्ही ब्ल्यूचा कलर आहे. त्यानंतर हा आहे बघा, अगदी सुंदर सुंदर कलर आहे त्या मित्रांनो. आणि याच्यामध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे आपल्याला. आपल्या घरी कुठला कार्यक्रम फंक्शन असेल तर माझ्याकडून आपण सर मित्रांनो असं 8-8 सेटचा कॉम्बो पॅकही नेऊ शकतात होलसेल रेटमध्ये.
आणि असे कलर त्याच्यामध्ये. तर असे 8 कलर आहेत. आपण याच्यामध्ये एक साडी उघडून पण बघू. अगदी सुंदर साड्यात मित्रांनो, लांब रुंद पन्ना येईल, फुल लेस येईल, ब्लाऊज पीस पण छान आहे याचा. ही ग्रीन कलरची शेडमधली मित्रांनो साडी उघडली आपण. दिसायला एवढी छान प्रिंट आहे मित्रांनो, प्रत्येक प्रिंट एवढी शानदार आहे, प्रत्येकच साडी शानदारमध्ये शानदार डिझाईन येणार आहे त्याच्यामध्ये. असं डेली वेअर करण्यासाठी खूप सुंदर साड्या आहेत मित्रांनो. आणि मी जास्तीत जास्त कलेक्शन माझं डेली वेअरचंच असतं मित्रांनो. ज्यांना खूप साड्या अशा डेली वेअरमध्ये लागतात त्यांनी निश्चित आपल्या दुकानाहून साडी खरेदी करण्याचा विचार करायला पाहिजे मित्रांनो. अगदी सुंदर साड्या असतात माझ्याकडं डेली वेअरमध्ये. अगदी 6 हाती स्कर्ट राहील साडीला, पूर्ण लेस राहील आणि असं छानपैकी ब्लाऊज पीस आहे त्यांना. ब्लाऊज पीसचा पण कपडा सुंदर आहे बारीक डिझाईनवर. हा एक कलर दाखवला मित्रांनो आणि बाकीचे कलर असे आहेत. अगदी भरभरून लय मोठा माल आलेला आहे आपल्याकडं. साडी कशी वाटली मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब पण करा. भेटूया अशाच नवीन शानदार व्हिडिओ साडीसोबत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.